पण मी जसं म्हणालो, काही जागा आरक्षित होत्या, त्याच्यावरती कोणाला नाही कोणाला तरी सरकारला लाभायचं होतं, तुम्ही लागलात, महिन्याच्या महिन्याला पगार यायला लागला, म्हणून नातं कोणाशी जोडलं गेलं? दारूशी जोडलं गेलं, मटणाशी जोडलं गेलं आणि स्वतःशी जोडलं गेलं. ना कुटुंबाशी जोडलं गेलं ना चळवळीशी जोडलं गेलं. आणि आज ज्यावेळेस बाहेर जाण्याची वेळ आली त्यावेळेस मला लोक म्हणतात काहीतरी करा. म्हणून मी मग असे म्हणालो की सातत्य असतं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. एक विचाराची बैठक असतं हे महत्त्वाचं आहे. ती विचाराची बैठक असेल तर ती सातत्याने आपल्याला सांगत असते की नाही, तू याच मार्गाने गेला पाहिजेस, ज्या मार्गाने चाललाय त्या मार्ग चुकीचा आहे. पण आपली विचाराचीच बैठक नाही, विचाराचीच बैठक नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि ती विचाराची बैठक नसल्यामुळे जो कोणी आपल्याला स्वप्न दाखवतोय त्याच्या पाठीमागे आपण असणारा पडतो. अरे पण ते स्वप्न त्याच्या नजरेतून बघण्यापेक्षा तू स्वतःच्या नजरेतून का बोलत नाही?